हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे cook with Pooja. तर झणझणीत तांबडा पांढरा रस्सा हे शब्द जरी ऐकले तरी नॉनव्हेज प्रेमींच्या अ, तोंडाला पाणी सुटतं असं आपण म्हणूया. तर आज आपण तीच रेसिपी बघतोय की झणझणीत अस्सल तांबडा पांढरा रस्सा आणि मटण सुक्क, म्हणजे सुक्क मटण कसं बनवायचं ते बघणार आहोत आपण. आणि रेसिपी स्टेप बाय स्टेप सांगितलंय, त्यामुळं स्किप न करता बघा आणि नक्की बनवा आणि सांगा मला कशी वाटते ते. आणि हो, रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मटण मॅरिनेट करून घ्यायचं. त्यासाठी एक किलो मटण मी ते स्वच्छ धुवून घेतलंय. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि पाव चमचा हळद. तुम्हाला जर पांढरा रस्सा पूर्णपणे पांढरा हवा असेल तर तुम्ही हळद स्किप केली तरीही चालेल. नंतर दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालायची. हळद, मीठ आणि आलं लसणाची पेस्ट हातानेच अशी सगळ्या मटणच्या पीसेसला लावून घ्यायची. आणि अर्ध्या ते एक तासासाठी हे मटण मॅरिनेशनला ठेवूया. मटण छान तासभर मुरल्यानंतर ते आपण शिजवून घ्यायचं. त्यासाठी मी इथे एका पातेल्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलंय. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून तेलामध्ये घालून छान परतून घ्यायचा. कांदा छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये मॅरिनेट केलेलं मटण घालायचं आणि मटणही दोन ते तीन मिनिटांसाठी छान परतून घ्यायचं. सुरुवातीला मटण परतताना गॅस मोठ्या फ्लेमवरतीच ठेवायचा. मटण परतून झाल्यानंतर मटणाला थोडं थोडं पाणी सुटायला लागलं की त्यावरती एक परात ठेवायची आणि त्यामध्ये पाणी घालायचं. गॅसचा फ्लेम स्लो करून मटण आतल्या आत शिजवून घ्यायचं.
परातीमधलं पाणी गरम झालं की ते परत त्या मटणात घालायचं. असं एक दोन वेळा करायचं, म्हणजे तुम्हाला रश्श्यासाठी किती स्टॉक हवाय यावर ते डिपेंड आहे. हे असं करूनच नव्वद टक्के मटण शिजवून घ्यायचं. जोपर्यंत मटण शिजतंय तोपर्यंत आपण वाटण कसं बनवायचं हे बघूया. त्यासाठी मी एका पॅनमध्ये दीड चमचा धने, एक चमचा जिरे, चार ते पाच हिरव्या वेलच्या, एक मसाला वेलची, दोन इंच दालचिनी, एक चक्री फूल, एक चमचा शहाजिरे, हे एवढे खडे मसाले छान खमंग वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. नंतर गॅस बंद करायचा. दोन चमचे सफेद तीळ आणि एक चमचा खसखस तीन ते चार सेकंदासाठी फक्त हलके भाजून घ्यायचं. त्यानंतर हे भाजलेले मसाले थंड करण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घ्यायचे व त्याच पॅनमध्ये मी मध्यम साईजच्या खोबऱ्याच्या वाटीचे बारीक तुकडे करून घेतले, तेही छान भाजून घ्यायचे आणि तेही त्या भाजलेल्या खड्या मसाल्यांमध्ये ऍड करायचे. नंतर त्याच पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं आणि त्यामध्ये तीन मोठ्या साईजचे कांदे उभे चिरून घ्यायचे.
कांदे नरम होईपर्यंत भाजून घ्यायचे. कांदा भाजल्यानंतर त्यामध्ये एक टोमॅटो, पाव वाटी लसणाच्या पाकळ्या, दोन इंच अद्रक ऍड करायचं. त्यानंतर त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्याही टाकायच्या आणि चार ते पाच मिनिट छान भाजून घ्यायचं. त्यानंतर हे मिश्रण थंड करायला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. नंतर आपण पांढऱ्या रश्श्यासाठी जे वाटण करणार आहोत ते भाजून घेऊया. त्यासाठी मी परत त्याच पॅनमध्ये एक चमचा जिरे, एक चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा खसखस घेतले. ती छान दोन ते तीन मिनिटांसाठी भाजून घ्यायची. तीही एका बाउलमध्ये साईडला काढून घ्यायची. आता त्याच पॅनमध्ये एक चमचा तेल घालायचं. एक कांदा उभा चिरून घेतलाय, त्याला छान भाजून घ्यायचं. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं आणि एक छोटी वाटी काजूचे तुकडे हे सगळं घालायचं. या सगळ्या गोष्टी घालून चार ते पाच मिनिटं छान परतून घ्यायचं. नंतर या मिश्रणाला पण थंड करून घ्यायचं. नंतर हे भाजलेलं सगळं साहित्य एक एक करून छान मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं. आता हा आपण पांढऱ्या रश्श्यासाठी जो मसाला लागणार आहे तो बनवतोय. शक्यतो वाटण वाटताना पाणी टाकायचं नाही. जर गरज वाटली तरच एक पाव वाटी पाणी घालून वाटण तयार करायचं. तुम्ही बघू शकताय आपण पांढऱ्या रश्श्यासाठी जे वाटण लागणार होतं ते तयार करून घेतले. आता सुक्क मटण आणि तांबड्या रश्श्यासाठी जे वाटण बनवायचं आहे ते बघूया. याच्यानंतर हा आपला तांबडा रस्स्यासाठी आणि सुक्या मटणासाठी जो वाटण लागणार आहे ते आपण बनवून घेऊया. त्यासाठी जे खडे मसाले भाजले होते ते आणि खोबरं हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि त्याचबरोबर जो कांदा टोमॅटो भाजला होता आपण तोही त्यात ऍड करायचा.
आणि त्यावर कोथिंबीर घालायची आणि हेही वाटण तयार करून घ्यायचं. हे वाटण आपण सुक्क मटण तांबड्या रस्स्यासाठी वापरणार आहोत. तयार आहेत. तर आपण मटण बघूयात कसं शिजलंय ते. छान ऐंशी ते नव्वद टक्के मटण शिजलंय आणि हा जो स्टॉक आहे तो पण बऱ्यापैकी झालाय. साधारण पाऊण ते एक तास लागतात मटण प्रॉपर शिजायला. त्यामधून आपण मटण बाजूला करून घेऊया. आता हा जो स्टॉक शिल्लक आहे तो दोन्ही भागामध्ये डिवाइड करायचा. तुम्हाला कोणता रस्सा किती प्रमाणात हवाय त्या हिशोबाने स्टॉक सेपरेट करायचा. जर तांबडा रस्सा हवा असेल जास्त तर तांबडा रस्स्यासाठी जास्त स्टॉक ठेवायचा आणि पांढऱ्या रस्स्यासाठी थोडा ठेवायचा. तांबडा रस्सा आणि सुक्या मटणासाठी जे आपण वाटण केले ते छान परतून घेऊया. त्यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घेतले. तेलाचा थोडासा वापर जास्त होतो, पण त्यामुळेच आपला तांबडा रस्सा खूप छान तर्रीदार होतो. आणि त्यामध्ये जो वाटलेला मसाला आहे तो घालायचा. आधी फक्त पाच मिनिट मसाला भाजून घ्यायचा व त्यानंतर त्यामध्ये मसाले ऍड करायचे. मसाल्यांमध्ये मी इथे दोन चमचे काश्मीरी लाल मिरची घेतले आणि तीन चमचे कांदा लसूण मसाला म्हणजेच घाटी मसाला, आम्ही याला चटणी म्हणतो, तो घ्यायचा. दोन ते तीन मिनिटांसाठी मसाले छान परतून घ्यायचे आणि मसाले परतल्यानंतर त्यात चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ घालताना लक्षात घ्यायचं की आपल्या स्टॉकमध्ये पण मीठ आहे, त्या अंदाजानेच मीठ घालायचं आणि नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर मात्र मसाला छान दहा ते पंधरा मिनिट तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आणि तेल सुटल्यानंतर मसाला छान परतला गेलाय. आता यामधून आपण जे सुक्या मटणासाठी मसाला लागणार आहे तो बाजूला काढून घ्यायचा. साधारण पन्नास ते साठ टक्के मसाला मी बाजूला काढलाय. राहिलेल्या मसाल्यामध्ये जो स्टॉक बनवला होता तो घालायचा. यातला मी पांढऱ्या रश्श्यासाठी स्टॉक वेगळा काढून घेतलाय.
तीन ते चार मिनिट छान रस्सा उकळल्यानंतर तुम्ही बघू शकताय किती झणझणीत तर्री आली आपल्या रश्श्याला. कलर एकदम सुंदर आलाय. आपला तांबडा रस्सा तयार आहे. आता यामध्ये अर्ध लिंबू पिळायचं आणि भरपूर कोथिंबीर घालायची आणि तयार आहे आपला तांबडा रस्सा. आता आपण सुक्क मटण कसं बनवायचं ते बघूया. त्यासाठी कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घेतले आणि दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले. ते छान तेलामध्ये परतून घ्यायचे. कांदा परतल्यानंतर जो सुक्या मटणासाठी आपण मसाला बाजूला काढला होता तोही त्यात ऍड करायचा. कांदा आणि तयार केलेला मसाला छान एकत्र करून घ्यायचा आणि कांदा आणि मसाला एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये एक ते दोन चमचा तांबडा रस्सा किंवा जो स्टॉक बाजूला काढला होता त्यातील दोन चमचे टाकायचे, म्हणजे सुक्क मटण अजून छान होतं. त्यामध्ये शिजवलेलं मटण टाकायचं. शिजवलेलं मटण आणि मसाला एकजीव करून घ्यायचा आणि पाच ते दहा मिनिट छान परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करण्यासाठी गरम पाणीच वापरायचं. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी तसं पाणी वापरायचं. उरलेलं दहा ते वीस टक्के मटणही त्यात शिजलं पाहिजे, एवढं पाणी घालायचं. साधारण इथे दोन ग्लास पाणी मी घालणार आहे.
पुन्हा हे पाणी आठेपर्यंत दहा ते पंधरा मिनिटे मटण छान शिजवून घ्यायचं. आपलं सुक्क मटणही तयार आहे. त्यावरती भरपूर कोथिंबीर घालायची. आता आपण पांढरा रस्सा कसा बनवायचा हे बघूया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घेतलंय. दालचिनी, दोन लवंग, एक मसाला वेलची आणि एक चक्री फूल दोन ते तीन मिनिटांसाठी छान भाजून घ्यायचं आणि त्यात पांढऱ्या रश्श्यासाठी जे वाटण बनवलं होतं ते घालायचं आणि तेही छान परतून घ्यायचं. चार ते पाच मिनिट मसाला भाजल्यानंतर जो स्टॉक शिल्लक काढला होता तोही त्यामध्ये ऍड करायचा. आणि मी इथे अर्धा वाटी नारळाचं दूध बनवलं होतं, साधारण दीड कप भरेल, ते सुद्धा मी यामध्ये घालते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि छान पाच ते दहा मिनिट हा रस्सा उकळू द्यायचा. आपला पांढरा रस्साही तयार झालाय.
तर तयार आहे अस्सल कोल्हापुरी झणझणीत सुक्क मटण आणि तांबडा पांढरा रस्सा. की ट्राय करा घरी आणि मला कमेंटमधून सांगा की कशी झालेली रेसिपी. आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब. पुन्हा भेटू अशाच नव्या एका रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.